नमस्कार, Janhavi's Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सगळ्यांची नावडती भाजी कशी आवडीची बनवता येईल ते, अर्थात मेथीची भाजी. मेथीची भाजी ही गुणकारी असते, त्यामुळे जरी ती कोणाला आवडत नसेल तरी ती आवडीची कशी बनवता येईल ह्याची टॅक्ट आज आपण आजच्या रेसिपीमध्ये बघणार आहोत. चला बघूया. सर्वात आधी साहित्यामध्ये एक मोठी मेथीची जुडी, त्यानंतर शेंगदाण्याचं कूट एक अर्धी वाटी, कांदा एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला, त्यानंतर आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि सात ते आठ हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या. सर्वात आधी मेथीला व्यवस्थित दोन पाण्यामधून धुवून घ्यायचं आणि मग तिला एका चाळणीवर घ्यायचं, म्हणजे तिच्यामधलं जे एक्सेस पाणी आहे ते निघून जातं. दुसऱ्या बाजूला कढईमध्ये आपण एक मोठा चमचा तेल घेणार आहोत. तेल तापल्यावर त्याच्यामध्ये लसूण टाकायचा, त्यानंतर कांदा टाकायचा. कांदा एकदा परतून घेतला की मग त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकायची. कांदा लवकर शिजण्यासाठी म्हणून त्याच्यामध्ये मीठ ॲड करणार आहोत. आता कांदा गोल्डन ब्राऊन झाला की आपण methi त्याच्यामध्ये टाकूया. मेथीला सर्व बाजूने मसाला लागेल, फोडणी लागेल या पद्धतीने आपण तिला हलवून घ्यायची. दोन ते तीन मिनिटासाठी स्टार्टिंगला वाफ घ्यायची, यामुळे मेथीची पानं मऊ होतात. दोन तीन मिनिटाची वाफ काढली की ओलसर होते methi. हे जे मेथीला पाणी सुटलेलं आहे हे पाणी आटेपर्यंत मेथीला शिजवत ठेवायचं. पाणी जेव्हा आटेल त्यावेळेला methi पूर्ण शिजलेली असेल. साधारणतः पंधरा ते वीस मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. मध्ये मध्ये हलवत राहायचं.
कूट घालून घ्या.
मेथीमधलं पाणी आता पूर्णपणे निघून गेलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट ॲड करूया. शेंगदाण्याचा कूटही सर्व बाजूला लावून घ्यायचा. हलक्या हलक्या हाताने methi हलवायची, जास्त फोर्स द्यायचा नाही, नाहीतर मग मेथीचा कडूपणा उतरतो पुन्हा एकदा. आता शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर आपण परत एकदा एक पाच मिनिटासाठी वाफ द्यायची आणि मग मेथीचा गॅस बंद करायचा. मेथीची भाजी तयार आहे.
पाणी आहे त्याला.
अशी ही वेगळ्या प्रकारे केलेली मेथीची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही ही रेसिपी केलीत का नाही हे नक्की लिहा. जर का तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.